कात्रज कोंढवा रस्त्यावर बेकायदा आणि अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणाऱ्या दोघांना भारती विद्यापीठ पोलिसांच्या पथकाने सापळा रचून अटक केली आहे. त्यांच्याकडून पिस्तूल तसेच दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले असून त्यांनी हे पिस्तूल कशासाठी बाळगले तसेच ते कोणाकडून आणले याबाबत आता तपास करण्यात येत आहे. शुभम माने, गणेश लंके अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांमध्ये आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक सावळाराम साळगावकर, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे, सहाय्यक निरीक्षक समीर शेंडे आणि त्यांच्या पथकाने केली आहे. कात्रज कोंढवा रस्त्यावर भारती विद्यापीठ पोलिसांचे पथक गस्त घालत होते. त्यावेळी कपिलामृत डेअरीजवळ असलेल्या एका मोकळ्या मैदानामध्ये तिघे थांबले असून त्यांच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल होते. मोकळ्या मैदानात पिस्तुलातून गोळीबाराचा सराव करणार होते. तसेच ते गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याचे माहिती सहाय्यक निरीक्षक समीर शेंडे यांना खबऱ्याने दिली. नंतर पोलिसांच्या पथकाने सापळा लावून माने आणि लंके यांना पकडले. त्यांच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन काडतुसे जप्त करण्यात आली. माने आणि लंकेने पिस्तूल का बाळगले, यांनी कोणाकडून पिस्तूल खरेदी केले, त्या दृष्टीने तपास करण्यात येत आहे.